नमस्कार, पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, खूप अर्जंट आणि महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलो आहे. हो, बऱ्याचशा एक्झामच्या तारखा ह्या जाहीर झालेल्या आहेत. म्हणजे फक्त परिपत्रक निघायचं आहे, परंतु डेट आपल्याकडे येतात, त्या डेट कन्फर्म असतात. तुम्हाला सांगतो, डिसेंबर महिन्यात होणाऱ्या परीक्षा कुठल्या कुठल्या आहेत. तुम्हाला माहिती असेल, अन्न व औषध प्रशासन या विभागाची जाहिरात होती, 56 जागा होत्या, त्याची परीक्षा डिसेंबर महिन्यात होणार आहे. त्यानंतर मुख्य सेविका म्हणजे फक्त महिलांसाठी हा फॉर्म होता, 102 जागा होत्या. ICDS आपण ज्याला म्हणतो त्याची परीक्षासुद्धा तुमची डिसेंबरमध्ये होणार आहे. त्यानंतर महिला व बालविकास गट क ची जागा होती, 236 जागा होत्या, त्याची परीक्षासुद्धा याच महिन्यामध्ये म्हणजे डिसेंबरमध्ये होणार आहे. डिसेंबरमध्ये ह्या परीक्षा केव्हा होऊ शकतात तर तुम्हाला माहिती आहे, सध्या BMCची भरती चालू आहे. BMCची भरती 11 तारखेला संपेल आणि तिथून 4 दिवसाचा गॅप पकडून घ्या, 15 डिसेंबरपर्यंत तुमचं वेळापत्रक लागू शकते, तुमची परीक्षा होऊ शकते. त्याच्यानंतर जानेवारी महिन्यात होणाऱ्या महत्त्वाच्या परीक्षा कुठल्या कुठल्या आहेत तर adivasi विकास भरती 614 जागा होत्या, फॉर्म खूप कमी आले, स्पर्धा खूप कमी आहे. त्यानंतर समाज कल्याण ज्याची डेट अजूनही चालू आहे, महिला तिथे फॉर्म भरू शकतात, त्याची एक्झामसुद्धा तुमची जानेवारीमध्ये होणार आहे. त्यानंतर MIDCची 800 जागांची परीक्षासुद्धा जानेवारी महिन्यामध्ये होणार आहे. MIDCची ज्यांना SEBC to open, EWS to OBC करायचे ते करून घ्या, लिंक चालू आहे. ठीक आहे, तर मात्र मित्रांनो, ही माहिती खूप महत्त्वाची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांनी बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबलेली नसेल त्यांनी त्याच्यावर क्लिक करून ऑलवर क्लिक करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वंदे मातरम.